शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, आठवड्यात शेतकऱ्यांना पीक विमा द्या अन्यथा सळो की पळो करून सोडू, तुपकरांचा सरकारला इशारा. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून, वन्य प्राण्यांसाठी वीज प्रवाह सोडला आणि ताराला चिटकून शेतकऱ्यासह दोन बैल ठार. पुढली मोठी बातमी निघते अकोल्यामधून, पीक विमा कंपनीच्या दोन कर्मचाऱ्यांवर शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्याचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा शेतकऱ्यांसाठी की कंपन्यांचे खिसे भरण्यासाठी, विरोधकांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण ऐवजी कष्ट करणाऱ्यांना पैसे द्या, पैसे नसतील तर राज्यपालांचा बंगला विका, बच्चू कडूंचा सरकारला घरचा आहेर. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाडा दुष्काळमुक्त आणि नदीजोड प्रकल्पांना मदत करा, मुख्यमंत्र्यांची नीती आयोगाच्या बैठकीत मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कांदा व्यापाऱ्यांनीच शेतकऱ्यांना वेठीस धरले, राधाकृष्ण विखे पाटीलांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, विजय वडेट्टीवार यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात चिंताच, नाशिकची परिस्थिती सुधारली, विदर्भ आणि कोकणात मुसळधार पाऊस. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांचा तातडीनं पंचनामा करा आणि चोवीस तासात पैसे जमा करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.